हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. तर एका ताईंनी मला खूप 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 रिक्वेस्ट केली होती की तुझ्या मंदिराचा मला ड्रॉवर्स वगैरे दाखव, जे तीन आहेत ते, एक स्लायडिंगचा आहे बाहेर खेचायचा तो वाला. तर आज मी मंदिर साफ करायला घेतलंय. मी मध्ये काही दिवस पूजा पण नव्हती केली, तर म्हटलं आज पूर्ण मंदिर स्वच्छ करून घेईन. तर मग म्हटलं ते सगळं काढतेच आहे, तर तुमच्याशी पण तो व्हिडिओ शेअर करेन की कसं आहे माझं मंदिर कसं नाही. तर चला तुम्हाला दाखवते. तर ह्या दोन पायऱ्या आहेत माझ्या मंदिरात. एक पायरी ही अडीच इंचाची आहे आणि हा हा एक स्पेस मला भेटतोय आणि हा एक ड्रॉवर आहे. ड्रॉवर म्हणजे स्लायडिंगचं हे दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला काही एक्स्ट्रा पूजा वगैरे मांडायची असेल किंवा दिवई वगैरे ठेवायची असेल तर आपण इथे ठेवू शकतो. हे असं, आणि हे असं ओपन पण करता येतं, पूर्ण पूर्ण काढता पण येतं हे असं, आणि पुन्हा लावता पण येतं. म्हणजे तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता. खालून व्हाईट प्लाय आणि इकडनं ब्राऊन प्लाय दिलाय, तर तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता. तर ह्या ड्रॉवरमध्ये मी काय जास्त सामान वगैरे ठेवलं नाहीये, कारण ना मी दिवा वगैरे लावते तर हे पूर्ण ओपन असतं, दिवा अगरबत्ती वगैरे लावलेलं असतं, तर त्याच्यामुळे मी ह्या ड्रॉवरमध्ये खूप कमी सामान ठेवते. खाली हा ड्रॉवर आहे, तर इथे सगळं मी सामान अरेंज केलंय, जे मी शॉर्टमध्ये पण एका दाखवलं होतं की कसं अरेंज वगैरे केलंय ते. बाकी सिम्पलच आहे मंदिर. मी इथे वरती ही लाईट लावून घेतली आहे, कारण एल ई डीचा खूप प्रॉब्लेम होतो. तो ते दोन तीन वेळा ती एल ई डी आम्ही चेंज पण केली, पण ती काही राहिलीच नाही, म्हणून शेवटी आम्ही ना एल ई डी लावून घेतली. तर ह्या घंट्या ना मी ऑनलाईन मागवल्या होत्या, खूप छान आणि हेवी पण आहेत खूप, आणि मस्त पण वाटतात मंदिरात लावल्यावर. आणि हीच ती गणपती बाप्पाची मूर्ती जी खूप लोकांना आवडते. माझ्या आयुष्यात देवांचं स्थान काय आहे माहिती आहे का? तर खरं सांगायचं तर ना, माझ्यासाठी देव म्हणजे फक्त मंदिरातली मूर्ती नाही आहे, तर एक भावना आहे, एक आधार आहे. संकट आले की धीर देणार आहे आणि आनंद आला की आभार मानायला शिकवणारा पण आहे. आपण देवाची मात्र तेव्हाच आठवण काढत असतो जेव्हा आपल्यावर काही संकट येतं, जेव्हा आपल्याला त्याची गरज असते. पण जेव्हा आपण आनंदात असतो तेव्हा आपण त्याची आठवण काढतो का? नाही ना. मग फक्त संकट आल्यावर त्याची आठवण का काढायची? जेव्हा आपण आनंदात आहोत, जेव्हा सुखात आहोत, तेव्हा आपण त्याची आठवण काढायचीच की. माझ्या दृष्टीने श्रद्धा म्हणजे फक्त मंदिरात जाऊन देवाला नमस्कार करणं नाहीये. श्रद्धा म्हणजे मनातून देवावर विश्वास ठेवणं. आपली परिस्थिती कितीही कठीण असली तरी देव माझ्यासोबत आहे, असं सगळं ठीक होईल असं मनातून वाटणं, हाच खरा श्रद्धेचा अर्थ आहे माझ्या मते.
देवावर श्रद्धा असली की आशा पण कधीही संपत नाही, कारण जेव्हा आपण हार मानायला जातो तेव्हाच हाच विश्वास आपल्याला पुढे चालत राहायला ताकद देतो. आणि मला वाटतं की आयुष्यात यापेक्षा मोठी ताकद दुसरी काय असू शकते. कधी कधी काही लोक म्हणतात देवाला मागून काही मिळालं नाही, पण खरं सांगायचं तर श्रद्धा म्हणजे मागणं नाही आहे ना, तर आभार मानणं आहे. आपण रोज जे मिळवतो, घर, कुटुंब, आरोग्य, थोडासा आनंद, यासाठी देवाचे आभार मानणं ही पण खरी भक्तीच आहे ना. म्हणूनच मला वाटतं की श्रद्धा हे आयुष्याचं सर्वात मोठं शस्त्र आहे. तर ती असली ना की मन पण शांत राहतं आणि आत्मविश्वास वाढतो आणि आयुष्य सुंदर होतं. म्हणून नेहमी देवावर श्रद्धा ठेवा, कारण श्रद्धा म्हणजे फक्त देवावरचा विश्वास नाही तर स्वतःवर पण ठेवलेला एक विश्वासच आहे. तर बघा आज उंबरठ्याचं लेपन वगैरे करून रांगोळी पण मस्त अशी काढली होती. तर चला आज मी तुमच्यासोबत ना एक मस्त हेल्दी पण रेसिपी शेअर करणार आहे. तर खूप दिवसापासून चाललेलं की ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे बनव, अहो पण बोलत होते, त्यांना पण खायचे होते. तर म्हटलं चला आज बनवूया आणि तुमच्याशी पण शेअर करते, कारण आता पाऊस वगैरे पण थोडा थांबायला लागला आहे आणि थोडीशी थंडी वगैरे पण पडेलच. तर इथे सगळे ड्रायफ्रूट्स मी सगळे भाजून घेतलेत आणि मग ते मिक्सरला बारीक करणार आहे. कधी कधी कोणी असं करतं की डायरेक्ट कच्चेच ड्रायफ्रूट्स टाकतात तसेच, पण मी थोडं तुपात वगैरे असं भाजून घेते आणि मिक्सरला जे आहे ते बारीक करून मग त्याचे लाडू बनवते. खरं तर आपल्या लेडीजसाठीच हा लाडू खूपच फायदेशीर आहे, कारण ना आपल्यामध्येच खूप हिमोग्लोबिनची कमी असते, त्याच्यामुळे हिमोग्लोबिन खूप छान वाढतं. आफ्टर डिलिव्हरी ना हाडं आपली खूप म्हणजे खूप कमजोर होतात, सांधे कमजोर होतात आणि अशा वेळी ड्रायफ्रूट्समधलं कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हाडं मजबूत ठेवायला मदत करतं. आणि हो, मॅग्नेशियम आणि ओमेगा थ्रीमुळे ना फिजिकली आणि मेंटली ह्या दोन्ही गोष्टींसाठी हे लाडू खूप फायदेशीर आहेत. स्मितला ते मेथीचे लाडू वगैरे ते तर खूपच आवडतात, ज्यामध्ये खोबरं वगैरे सगळं टाकलेलं असतं, पण ते मला जरा जमत नाही. पण यावेळेस मी करणार आहे की मम्मीकडे जाणार आहे एक दोन दिवस आणि तिच्याकडून बनवून आणणार आहे मी. दरवेळेस मी बोलते की बनवून आणेन आणेन आणि ते तसेच राहून जातात. मग ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टींवरती मी भागवते, पण यावेळेस मी नक्कीच जाणार आहे तिकडे आणि बनवून घेऊन येणार आहे. मी लाडू बनवतीये बघून स्मित पण आला, मला बोलला की आई मी पण लाडू बनवू लागतो तुला, मी पण ट्राय करून बघतो की येत आहेत की नाही. तर म्हटलं चल बघ ट्राय करून तुला येत आहेत का. तर तो पण ट्राय करत होता. आणि मला पण ना आई म्हणून आपल्याला रोजच्या घरकामात, स्वयंपाकात किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जेव्हा मुलं मदत करतात ना तेव्हा खरंच खूप मनाला आनंद वाटतो. आणि खरं तर ह्या सगळ्या गोष्टीने पॉझिटिव्ह गोष्टी पण घडत असतात, मुलांना जबाबदारीची पण जाणीव होत असते आणि आपल्याला पण थोडाफार आराम मिळतो किंवा आपली कामं थोडीफार लवकर लवकर होतात आणि आई आणि मुलांमधला थोडा बॉन्डिंग पण मस्त छान वाढतो.
तर चला इथे लाडू पण बनवून तयार आहे. म्हटलं स्मितला थोडा एक टेस्ट करायला द्यावं, कारण सगळ्या माझ्या गोष्टी आधी तोच टेस्ट करत असतो जेवणाच्या आणि सांगत असतो मला कशा झाल्यात कशा नाही. तर त्याला पण त्या खूप आवडल्या. तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्ही पण बनवून बघा, छान हेल्दी आहेत हे लाडू खूपच. तुम्ही जास्त पण बनवून ठेवू शकता. एअरटाईट कंटेनरमध्ये मस्त असे भरून ठेवायचे, जेणेकरून त्याला हवा वगैरे लागू नये, आणि किंवा फ्रीजमध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. तर चला तुम्हाला आपला आजचा हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर भेटूया आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बाय.